नाही भीड भार. तुका म्हणे साना थोर हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्प्रदीप प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम्. हे असो दिठी जयावरी झळके, की हा पद्म करू माथा पारुखे, तो जीवची परी तुके महेशेशी. एवढे जी महिमेचे करणे, ते वाचा बळे वानू मी कवने. का सूर्याचिया अंगा उटणे लागतसे, केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसेनी पाहुणे क्षीरसागरा, कवने वासी कापुरा, सुवासुदेवो चंदना ते कैसेनी चर्चावे, अमृता ते केउते रांधावे, गगनावरी उबवा वेगळे केवो. तैसे श्री गुरुचे महिमान अकळिता के असे साधन, ते जाणोनी आम्ही आनमन निवांत केले सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो.
निज.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा हे.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावे.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा हे.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा हेरो.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा, यावरी न करावा अवेरो, यावरी न करावा.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा हेरो, यावरी न करावा हेरो, यावरी न करावा हेरो.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगतमान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यासाठी, अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवसीय कुंभमेळा. कशासाठी? भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवसीय कुंभमेळा कशासाठी आपल्या सर्व मंडळीला ज्ञात आहे, त्याचा उलगडा करण्याची गरज नाहीये. आणि खरं आज जर तुम्ही नुसता अभंग सोडवसाल तर मग लोकांच्या डोक्यात घुसणार नाही. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं अजिबात नाहीये. हे 2-4 दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी खूप महत्वाचे. हे 4 दिवस जर तुम्ही सर्व मंडळी जागृत राहिले तर भविष्यात आपल्याला डबल दिवाळी करायचा योग परत 23च्या नंतर मिळेल महाराज. म्हणून आपण सर्व संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे बघा, सर्व आलेले मंडळी यात सर्व कीर्तनकार मंडळी, कोणी गायक आहे, कोणी तपस्वी, कोणी महात्मा आहे, कोणी संन्यासी, कोणी ब्रह्मचारी आहे, कोणीतरी एका गुरुबंधूंनी उभं राहायचंय आणि फक्त थोडं बोलायचं म्हणून मी बोलायला उभा नाही, तर माझ्यापेक्षा सर्व विद्वान मंडळी तुम्ही आहात. तुमची सेवा करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. लोकांमध्ये कीर्तन करण्याचा आनंद वेगळा आहे आणि कीर्तनकारामध्ये कीर्तन करण्याचा आनंद खूप वेगळा असतो महाराज, बरोबर आहे का नाही? आणि हे जे बसलेले मंडळी यांच्या समोर दररोज 10-10 5-5 हजार समाज बसतो, म्हणजे एक महाराज आपलं कमीत कमी 1000 मतदान आणू शकतो.
पुढारी लोक फक्त महाराज लोकांना हलक्यात घेतात, नाही तर 60% माळकरी आहे महाराष्ट्रात. महाराज किती? 60%. आम्ही सगळ्यांनी जर ठरवलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा धोत्रावला होऊ शकतो. आम्ही ठरवलं तर दोन्ही उपमुख्यमंत्री दोन वादक होऊ शकतात. बरोबर आहे का नाही? पण काय आहे, आमच्यामध्ये थोडा एकीचा प्रॉब्लेम आहे म्हणून एवढे वाईट दिवस आहे. विठाला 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 विठाला. आपण सर्व भाग्यवान मंडळी आहोत महाराज. निमित्त कशाचं का असेल, लक्ष देऊन कीर्तन ऐका. निमित्त कशाचं का असेल, पण आपण सर्व मंडळी कीर्तनकार, गायक, वादक, महाराज मंडळी एक दिवसासाठी का होईना आपण सर्व एकत्रित आलो, हा संप्रदायासाठी खूप चांगला विषय महाराज. भविष्यात तुम्हाला आणि मला एकत्रित येण्याची खूप गरज आहे. इंग्रज ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस भारतावर त्यांना राज्यच करता येत नव्हतं. लक्ष देऊन कीर्तन ऐका. इंग्रज ज्यावेळेस भारतात आले त्यांनी भरपूर प्रयत्न केले पण भारतावर राज्यच करता येत नव्हतं. त्यावेळेस आपल्याच काही फितूर लोकांनी सांगितलं, तुम्हाला जर भारतावर राज्य करायचं असेल तर प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला जाती जातीमध्ये वाद लावा, म्हणजे तुम्ही या भारतावर राज्य केल्याशिवाय राहणार नाहीये. इथं बसणाऱ्या सगळ्या माळकऱ्यांची, इथं बसणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांची एकच जात आहे, ती म्हणजे वारकरी, वारकरी आणि वारकरी. माझी जातीचे मज भेटो कोणी, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे आणि ज्याच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, तो सर्व आपल्या जातीचाच आपला भाऊच आहे महाराज.
तो कोणी आवडी
अरे जातीवाद ही कीड पहिली माझ्या ज्ञानोबराने संपवलेली महाराज. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर,
कुळाचा विचार,
ज्ञानोबाई.
याता याती धर्म नाही विष्णू दासा, निर्णय ऐसा.
धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा वेदशास्त्र.
याच्याही पुढे जाऊन सांगतो. खट नट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, दौंडी पिटी भावे चोखा मेळा.
खट नट यावे, शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, दौंडी पिटी भावे चोखा मेळा.
खट नट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा.
शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा.
टाळी वाजवावी गुढी उभावी,
वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची.
टाळे वाजवावे, गुढी उभारावे, वाटती चालावे पंढरी.
पंढरीची वाटती चालावी पंढरीची, राम पंढरीची.